सिंह राशीसाठी मे दोन हजार पंचवीस हा महिना एक अतिशय निर्णायक, गूढ, भावनिक आणि आध्यात्मिक प्रवास घेऊन येतो. वरवर पाहता शांततेचा आणि स्थैर्याचा भास देणारा, पण आतून उग्र बदलांचे, रहस्यभेदांचे, संबंधांचे, उलथापालथीचे आणि जीवनातील निर्णायक टप्प्यांचे संकेत देणारा महिना आहे. हे राशिफळ केवळ राशीवरील प्रभावांचे विश्लेषण नाही, तर तुमच्या आत्मिक जागृतीचा आरंभ आहे. सूर्य जो सिंह राशीचा स्वामी आहे, तो मे महिन्याच्या पहिल्या दहा दिवसात तुमच्या दहाव्या भावात वृषभ राशीत राहतो. यामुळे कारकीर्द, सामाजिक प्रतिष्ठा, वरिष्ठांशी संबंध आणि जीवनातील उद्दिष्टे या सगळ्या बाबतीत सुस्पष्टता येते. तुम्ही थोडे स्थिर पण आतून अस्वस्थ असाल. ही अस्वस्थता बाहेर व्यक्त होत नाही, पण आतून ऊर्जा साचत राहते. दहा मे नंतर सूर्य मिथुन राशीत प्रवेश करतो आणि तुमच्या अकराव्या भावात संचार करतो. इथे तो मित्रमंडळी, सहकारी, मोठ्या समाज घटकांमध्ये घडणाऱ्या गोष्टी, यशप्राप्ती, लाभ, नवे नेटवर्क तयार होणे या गोष्टींवर प्रकाश टाकतो. यामुळे तुम्हाला अचानक काहीतरी मोठं मिळू शकतं. प्रसिद्धी, पदोन्नती किंवा समाजात एखादं नाव. शनीचा सप्तम भावातील संचार अत्यंत निर्णायक आहे. हा भाव संबंधांचा, विवाहाचा, भागीदारीचा आणि आरसा दाखवणाऱ्या लोकांचा आहे. शनी इथे कसोटी घेतो. प्रेम खऱ्या अर्थाने किती शुद्ध आहे, तुमचे संबंध टिकणारे आहेत का, ज्यांच्यावर तुम्ही विसंबला आहात ते खरंच तुमच्यासोबत आहेत का? शनी हे सत्याचं ग्रह आहे. तो तुम्हाला झाकलेली धोके उघडपणे दाखवेल. एखादी जुनी फसवणूक पुन्हा डोकं वर काढू शकते किंवा एखादी व्यक्ती तुमचं आयुष्य बदलवणारी सिद्ध होऊ शकते. फक्त तुम्ही योग्य निर्णय घेतला पाहिजे. राहूचा अष्टम भावातील संचार हा गूढ, मानसिक, आध्यात्मिक आणि अनपेक्षित बदलांचा सूचक असतो. सिंह राशीसाठी हे अत्यंत संवेदनशील स्थिती आहे. यामुळे अचानक वाद घडू शकतात. मृत्यू, जन्म, पुनर्जन्मांसारख्या गूढ गोष्टींशी संबंधित घटना, गुप्त शत्रू, अंतर्ज्ञान आणि आध्यात्मिक उन्नती याचं दार उघडलं जातं. राहूच्या या स्थानामुळे तुम्हाला असे प्रश्न पडतील, माझं खरं ध्येय काय आहे? लोकांनी मला फसवलं का? मी कोणावर विश्वास ठेवावा? पहिला अर्धा महिना हा बुध वक्री असताना संभाषणात अडचणी, गैरसमज, जुने विषय पुन्हा समोर येणं, एखाद्या गोष्टीवर पुनर्विचार करण्याची वेळ येते. पण सोळा मे नंतर बुध मार्गी होताच अचानक विचार स्पष्ट होतात, निर्णय घ्यावेसे वाटतात. ही वेळ वापरून घेतली तर तुम्हाला जुन्या गोष्टी पुन्हा नव्यानं उभ्या करता येतील. सिंह म्हणजे आत्माभिमान, नेतृत्व, सर्जनशीलता आणि राजसत्व. पण मे महिन्यात सिंहाचं अंतर्मन एक वादळ अनुभवतं. आतल्या भावना शांत वाटतात, पण खोलवर गूढ अस्वस्थता, संशय आणि सतत काहीतरी बदलतंय असं वाटणं, या सर्व गोष्टी सुरू असतात. आता काही महत्त्वाचे संकेत आहे. एखादं नातं संपुष्टात येऊ शकतं. जुना मित्र किंवा प्रेमी विरोधक पुन्हा भेटू शकतात. घरातले संबंध, विशेषतः जोडीदार, आई वडील आणि भावंड बदलू शकतात. अंतर्मनात एखादं आध्यात्मिक जागरण होऊ शकतं.
शनी सप्तम भावात असताना प्रेम, विवाह किंवा भागीदारीत पारदर्शकता आली पाहिजे. फसवणूक, गुप्तपणा किंवा अहंकार असेल तर नातं टिकणार नाही. तुमच्या जोडीदाराची खरी निष्ठा तपासली जाणार आहे. जे नातं खरं असेल ते टिकेल आणि अधिक गहिरं होईल. आता एक रहस्य आहे. जर तुम्ही सिंगल असाल तर मे महिन्यात तुम्हाला एखादी अत्यंत गूढ आणि आध्यात्मिक व्यक्ती भेटू शकते. या व्यक्तीकडून तुम्हाला भावनिक, मानसिक आणि आध्यात्मिक पातळीवर प्रबोधन होईल. सूर्याच्या दोन टप्प्यातील प्रभाव. दहा मे पर्यंत वरिष्ठ अधिकारी, व्यवस्थापन किंवा लोकांशी संबंध सांभाळा. तुमचं वागणं, कामातील शिस्त आणि निर्णय हे सर्व पाहिले जात आहेत. तुम्हाला एका महत्त्वाच्या संधीची तयारी ठेवावी लागेल. अकरा मे नंतर एखादं नेटवर्किंग इव्हेंट, ऑनलाईन संधी, जुना मित्र तुम्हाला मोठं काम देऊ शकतो. पैशाची संधी, लाभाचे मार्ग किंवा स्वतंत्र काहीतरी सुरू करण्याचा विचार होऊ शकतो. राहूचा गूढ प्रभाव, मानसिक अशांतता, विचित्र स्वप्न, जुने मानसिक जखम पुन्हा उघडणं, गूढ विषयांत रस, अध्यात्म, मृत्यूनंतरचं जीवन, मंत्र, ध्यान आणि स्वप्नदर्शन. आता यासाठी काही उपाय आहेत. ध्यान करा, पायांखालची मातीत नकारात्मक ऊर्जा सोडून द्या, झोप पूर्ण घ्या, कोणत्याही शस्त्रक्रिया, वैद्यकीय निर्णयात सावधगिरी बाळगा. आता अचानक लाभ आणि जोखमी. एखादा जुना प्रोजेक्ट यशस्वी होऊ शकतो, गुप्त पैसे मिळू शकतात, परंतु कोणत्याही मोठ्या गुंतवणुकीत तपासणी करा, फसवणुकीचा धोका आहे. मे महिन्याचा खरा केंद्रबिंदू म्हणजे आत्मिक जागृती. तुम्हाला तुमचं खरं स्वरूप समजेल. जे खोटं आहे ते गळून पडेल आणि जे खरं आहे ते उजळून दिसेल. घडणाऱ्या गूढ घटना, अचानक मंत्र स्तोत्राकडे ओढा, अनोळखी लोकांमधून संदेश मिळणं, दिव्य स्वप्न, ध्यानात अनोखी अनुभूती. आणि आता अत्यंत महत्त्वाचे तारखा आणि त्यांचे अर्थ. पाच मे घरात एखादी गोष्ट उघड होईल. दहा मे कार्यक्षेत्रात जबाबदारी वाढेल. अकरा मे नवीन संपर्क, नवयश. सोळा मे बुध मार्गी निर्णयाचा क्षण. एकवीस मे मानसिक उद्रेक, अश्रू. सत्तावीस मे आध्यात्मिक अनुभव आणि प्रवासाची शक्यता. आता काही विशेष उपाय आणि साधना. आता सिंह राशीसाठी काही विशेष उपाय आणि साधना आहेत. रविवारी सूर्याला जल अर्पण करा, त्यात थोडं केशर टाका. दर शनिवारी काळ्या उडदाचे दान करा. नारळ नदीत किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करा. शिवतांडव स्तोत्र रोज वाचा, गूढ शक्ती जागृत होईल. आता शेवटचा संदेश आहे. सिंह राशीचा आंतरिक सिंह जागा होतोय. सिंह राशीसाठी मे दोन हजार पंचवीस हा महिना म्हणजे एखाद्या युद्धपूर्व तयारीसारखा आहे. जणू वादळ येणार आहे, पण त्याआधी आकाश शांत आहे. ही शांतता खोटी वाटू शकते, पण ती आत्मशक्ती संचित करण्यासाठी आहे. हे लक्षात ठेवा की काहीतरी मोठं घडणार आहे, पण त्यासाठी तुम्ही तयार राहिलं पाहिजे. एक नवीन अध्याय सुरू होणार आहे. जुना अध्याय बंद होणं अपरिहार्य आहे, पण हे वादळ नाशाचं नाही, ते शुद्धीकरणाचं आहे. सिंह राशीचा राजा आता स्वतःच्या सिंहासनावर परततोय, पण आधी त्याला अंधारात स्वतःला शोधावं लागणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.